महिला वर्गासाठी आनंदाची आणि महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. Ladki Bahin योजनेचे पैसे लवकरच महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे पाच हप्ते महिलांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहेत. आता डिसेंबरचा हप्ता येत्या दोन ते दिवसामध्ये येणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी देखील ही माहिती दिली आहे. ज्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी महाराष्ट्र सरकारकडून Ladki Bahin Yojana सुरू करण्यात आली होती. राज्याच्या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये Ladki Bahin योजनेची घोषणा करण्यात आली होती. त्यानंतर लगेचच या योजनेची अंमलबजावणीसुद्धा झाली. जुलैपासून लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. या योजनेअंतर्गत दर महिन्याला दीड हजार रुपये लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्यात येतात. तसेच ज्या लाडक्या बहिणींनी अर्ज केले होते मात्र काही तांत्रिक कारणामुळे किंवा इतर काही कारणामुळे त्यांना अजूनही एकही रुपया मिळाला नव्हता, अशा महिलांच्या खात्यामध्ये थकीत पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. शुक्रवारपासून महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. यामुळे महिलां वर्गांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आहे. अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.